अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, महाराष्ट्र समाचार न्यूज. मित्रांनीच केला मित्राचा भर रस्त्यात भोसकून खून. मुकुंदवाडीत मध्यरात्रीची घटना, दोघे अटकेत. ऐन दिवाळीच्या सणाच्या दिवशी जुन्या वादातून एका 27 वर्षाच्या तरुणाचा भर रस्त्यात दोघांनी चाकूने भोसकून खून केलाय. ही घटना सोमवारी 20 ऑक्टोबर मध्यरात्री 1:30च्या सुमारास मुकुंदवाडी परिसरात घडली. विपुल मधुकर चाबुकस्वार राहणार तोरणगडनगर सिडको असे मृत तरुणाचे नाव आहे. तर आशिष गौतम चौतमल राहणार मुकुंदवाडी, सुबोध भास्कर देहाडे राहणार मुकुंदवाडी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. विपुलने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर रामनगर येथे फटाक्यांचे दुकान सुरू केले होते. सोमवारी रात्री 10:30च्या सुमारास तो दुकान बंद करून मित्र अजय वाघसोबत गप्पा मारत बसला होता. त्यानंतर सिगारेटसाठी मुकुंदवाडीच्या दिशेने निघाल्यावर आरोपी सुबोध आणि आशिष चौतमल तेथे आले. त्यांनी जुन्या वादातून विपुल यास चाकूने भोसकले आणि दोन्ही आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. सीसीटीव्हीत घटना कैद. प्रकार सीसीटीव्हीत कैद. आरोपी आशिष चौतमल व सुबोध देहाडे हे दोघेही विपुलशी वाद करत सुरू होते. त्याचवेळी आशिषने धारदार चाकू विपुलच्या छातीत खुपसला. विपुल तेथेच कोसळला. हा सर्व प्रकार पेट्रोल पंपाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. जुना वाद पेटला, थेट छातीत चाकू. जुन्या वादावरून आरोपी दोघांनी विपुलशी वाद घालण्यास सुरुवात केली. या वादातून चाकू भोसकला.